Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. सुपतगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मिरवणूक. उमरगा तालुक्यातील सुपतगाव येथील भीमनगर या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव दिलीप भालेराव, रतन लामजणे, उत्तम भालेराव, रेवण जगदाळे, दादा घोडके, महावीर भालेराव, सुरेश भालेराव, परमेश्वर लामजणे यांची उपस्थिती होती. 2 वर्षाच्या लॉकडाऊननंतर प्रथमच जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. तसेच विविध कार्यक्रम घेऊन मिरवणुकीत लेझिम पथक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. मिरवणुकीनंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. जयंती शांततेत पार पाडण्यासाठी जयंती उत्सव अध्यक्ष महावीर भालेराव, उपाध्यक्ष वसंत कांबळे, दिलीप भालेराव, महादेव कुंभार, रोशन भालेराव, राजेंद्र करके, उपसरपंच नागनाथ हेंडले, ग्रामपंचायत सदस्य अनिल भालेराव, प्रशांत कांबळे, सुरेश भालेराव, राजकुमार भालेराव, बब्रुवान भालेराव, किशोर भालेराव, उमेश भालेराव, संजय भालेराव, विकास भालेराव, अमोल भालेराव, रवी किरण भालेराव यांनी परिश्रम घेतले. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.